नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण गोळवणमध्ये 8 गुंठे Agriculture Plot बघायला आलो आहोत. आपण बघतोय ग्रामपंचायतच्या रस्त्याला आपलं लगत प्लॉट आहे. तर प्लॉटमध्ये जाण्यासाठी आपल्याला इथनं रस्ता आहेच, आपल्याला दिसेल. तर आपण बघूया आतमधून कसा आहे प्लॉट. आपण जर बघितलं तर त्या बाजूला आपली जी झाडं आहेत जंगली, तिथपर्यंत आपली हद्द आहे फ्रंटेजला. पूर्ण रोड साईड फ्रंटेज आपल्याला मिळत आहे. तर आतून बघूया कसा आहे प्लॉट. पूर्ण टेबल प्लॉट आहे, वाडी वस्तीत आपली जागा आहे. बघायला सुरू करू. तर रोड साईडने आपण प्लॉटमध्ये एंट्री केलेली आहे. आपण बघतोय पूर्णपणे आपल्याला चौकोनी टाईपमध्ये हा प्लॉट आहे आणि टेबल प्लॉट आहे, मातीचा आहे प्लॉट. आणि टोटली हा रिसेल प्लॉट असल्यामुळे खरेदीदाराला कोणतीच अडचण नाही येणार. आपण बघतोय पूर्ण जर हद्दी बघितलं तर हद्दीला आपल्याला झाडं दिसत आहेत. पूर्ण आपली प्लॉटची हद्द आहे आपल्याला दिसत आहेत. नारळाची झाडं पण काही आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. टोटल चौकोनी प्लॉट आपल्याला दिसतोय. जर बघितलं तर या प्लॉटमध्ये आपल्याला एक पाण्यासाठी सोय जर म्हणायला गेली तर पाण्यासाठी चिरेबंदी आपल्याला विहीर आहे, ती पण आपण या बाजूला बघणार आहोत कशी आहे ती. तर आपण प्लॉट बघितलाय, पूर्णपणे टेबल आणि मातीचा प्लॉट आहे, रस्त्याला लागूनच आहे ग्रामपंचायतच्या. लाईटची सोय आहे, पाण्यासाठी स्वतंत्र आपल्या प्लॉटमध्येच विहीर आपल्याला उपलब्ध आहे. तर या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे, कारण प्लॉट Single Owenar आणि Clear Title आहे प्रॉपर्टी, व्हॅल्युएशन जे आहे 1,20,000 पर गुंठा आहे, थोडाफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या प्लॉटपासून जवळची ठिकाणं जर आपण म्हणायला गेलात तर आपल्याला इथनं पोईपची बाजारपेठ पण जवळ पडेल, कट्ट्याची पण पडते. पोईपची बाजारपेठ साधारण आपल्याला इथून 4 ते 5 किलोमीटरवर आहे. कट्ट्याची बाजारपेठ आपल्याला अगदी 7 ते 8 किलोमीटरवर इथून मिळून जाते. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तसंच आपला आराधना प्रॉपर्टी टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट त्याच्यावर वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.